मंत्री अशोक उईके यांच्या वणी दौऱ्याचा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाकडून काडी फेटे दाखवून निषेध. मंत्र्याची गाडी थांबवली. वणी बसस्टँड चौकात शिवसेनेचा काडी फेटे दाखवून तीव्र निषेध. ओला दुष्काळ जाहीर करा. वणी बसस्टँड चौकात शिवसेनेचा तीव्र निषेध. आंदोलनकर्त्याचा न ऐकता मंत्री उईके यांचा ताफा वेगात निघून गेला. यवतमाळ जिल्ह्याच्या वणी येथे यवतमाळ जिल्ह्यात तात्काळ ओला दुष्काळ जाहीर करा या मागणीसाठी आज वणी शहरात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाकडून तीव्र जाहीर निषेध आंदोलन करण्यात आले. आज शेतकरी मंदिर येथे आदिवासी विकास विभागाचे मंत्री प्रा डॉक्टर अशोक उईके यांच्या उपस्थितीत शासकीय आढावा बैठक पार पडत होती. मात्र मंत्र्यांच्या शासकीय दौऱ्यावेळी वणी बसस्टँड चौकात शिवसैनिकांनी काडीफिटे दाखवून जाहीर निषेध व्यक्त केला. कार्यकर्त्यांनी ओला दुष्काळ जाहीर करा, शेतकऱ्यांना न्याय द्या, भाजप सरकार हाय हाय अशा घोषणांनी परिसर दणाणून सोडला. अत्यंत तीव्रतेने झालेले आंदोलन पाहून काही शिवसैनिक मंत्री उईके यांच्या गाडीच्या समोर झोपले, ज्यामुळे मंत्र्याची गाडी थांबवावी लागली. त्यानंतरही मंत्र्यांचा शासकीय ताफा वेगात पुढे निघून गेला. या प्रकारामुळे काही काळ बस स्टँड चौकात तणावाचे वातावरण निर्माण झाले. या आंदोलनाचे नेतृत्व शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे जिल्हाप्रमुख संजय निगाळ यांनी केले. त्यांच्या नेतृत्वाखाली अनेक पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रशासनाने घटनास्थळी अतिरिक्त पोलीस बंदोबस्त तैनात केला असून परिस्थिती नियंत्रणात आणण्यात आली आहे.
आदिवासी मंत्री अशोक उईके हे वणीमध्ये आले होते आढावा बैठक घ्यासाठी. यायला शेतकऱ्यांना जे हाल होत आहे, जे सतत जुलैपासून पाणी पडत आहे ते दिसत नाही आहे. पण हे मंत्री कोण्याही कामात लक्ष नाही देत आहे, फक्त आढावा घेणे आणि त्या आढाव्याच्या माध्यमातून अधिकाऱ्याकडून पैसे लोटणे, पैसे घेणे याच्यासाठी फक्त आढावा बैठकी घेते. पण एकीकडे आमचा शेतकरी राजा हा मरण्याच्या अवस्थेत आहे, त्याचं सोयाबीन गेलं, कापूस गेला, तरी हा फडणवीसला किंवा युती सरकारच्या कोणत्याही मंत्र्याला काही देणं घेणं नाही. मी आम्ही डफे आंदोलनाच्या वेळेस बोललो होतो, या वणीमध्ये जेव्हा जेव्हा मंत्री यांच्या मंत्र्याला आम्ही धडा शिकवायला सोडला नाही. जय भवानी!